हा? काय हरवलं काय? का 9 वाजले? हा, मग 9 वाजले, टाइम झाला ना वाटतं. मी 9च्या पुढे हातात हात द्यायचाच बंद केला. हात धरते तर त्यांनी टाकलेले असते का कोण हात सोडित नाही, काहीच नाही. महेश फोटो काढित साठार आणि मलाच घोडे लावित बरं. व्यसनापासून मराठ्यांच्या लोक लांब जा. तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि व्यसनापासून लांब जा. जगाच्या पाठीवर फक्त मराठाच प्रगत म्हणून जातो, एक नंबरला असणार. व्यसनापासून सगळे लांब जा आणि ते बांधा टोकरायचे कमी करा. काय टोकरी तर बांध हा मान धामाचे दिवसभर हिंडते तिकडे तिकडे, तिसरा बारा खुरपं घेऊन जाते, बांध टोकरी तो काय टोकरी तुरे. पाच पाच पिढ्या झाल्यात लोक बोलाणार आपले. 750 लोक 25-25 वर्ष न बोलणारे मी एका ताटात बसविले. मराठा आता सुधारलाय. या 8 महिन्यात एकही महाराष्ट्रात केस नाही मराठीची, एक सुद्धा. मराठ्यांनी भांडणच बंद केलं. 2-2 फूट बांध सोडून द्या, काय फरक नाही पडत का? मारायला लागलात काय तुम्ही? 2-2 फूट सोडून दिले ना. अजिबात बांध टोकरायचे नाही उद्यापासून कोणी. दारू बांध बंद. आपली जात सुधारले म्हणून समजा, बाकीचं मी बघतो ना. जीव पणाला लावलाय भावा हो मी, माझ्या जातीचे लेकरं सुधारावेत म्हणून मरायला सुद्धा भेट नाही. जीवाची बाजी दोनदा मरणाच्या दाढातून बाहेर आलो मी उपोषणाच्या याच्यातून, तरी भेट नाही, मागे सरकत बी नाही. दारू सोडा फक्त, तुमच्या लेकराचं कल्याण कसं होत नाही बघतो. आणि यावेळेस एकजूट झाली ती आता वायाला नाही जाऊन द्यायची. तुम्ही कोणालाही मदत करा, मी म्हणतच नाही तुम्ही कोणाला करा, पण असं रे पाडा 5 पिढ्या उभा नाही राहिलं पाहिजे तिथून पुढे त्याचं कोणीच. इतक्या ताकदीनं पाडा पाडणाराला फिरून 5 पिढ्या तरी म्हणलं पाहिजे ते आपल्या लोभात नाही राहायचं. मराठ्यांना लय पाड होतं एकदा, इतक्या ताकदीनं पाडा. मराठ्याची एकीची भीती आहे, मताची नाही. हा, मताची मराठ्यांची भीती नाही, एकीची आहे. 88 एका राज्यात उमेदवार आहे. MP, Uttar Pradesh एका टप्प्यात निवडणूक, महाराष्ट्रात 48 5 टप्प्यात हो. आणि प्रत्येक टप्प्यात त्यांना पंतप्रधानाला आणायचं. इथंच मराठे जिंकले.